नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सन 2023-24 या आर्थिक वर्षात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेला 68 कोटींचा निव्वळ नफा. चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली गुड न्यूज. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा उमेदवार जाहीर झाला नसला तरी माजी आमदार बाळ माने यांनी मात्र सुरू केला प्रचाराचा धूमधडाका. आणि उमेदवाराने लोकसभा निवडणुकीत किती खर्च करावा यावर लक्ष ठेवण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांनी नियुक्त केलेले निरीक्षक अंकुर गोयल रत्नागिरीत दाखल, बैठका घेऊन घेतला आढावा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सन 2023-24 या आर्थिक वर्षात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेला तब्बल 68 कोटी रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आर्थिक वर्ष 2024 या वर्षामध्ये जी प्रगती केली त्या प्रगतीचा गोषवारा या सभेमध्ये पत्रकार परिषदेत घेण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्यानं इतिहासामध्ये रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेने 68 कोटी 53 लाख रुपये इतका विक्रमी नफा यावर्षी मिळवलेला आहे. ही एक अतिशय उत्कृष्ट आणि गौरवास्पद गोष्ट आहे. त्याचप्रमाणे यावर्षी जवळजवळ बँकेनं 4553 कोटी इतका व्यवसाय केलेला आहे.
रत्नागिरी येथील बँकेच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी भविष्यात बँकेचा काय व्हिजन आहे याबाबत माहिती दिली.
आणि हा व्यवसाय करत असताना ठेवीमध्ये 182 कोटी वाढ झाली आणि कर्जामध्ये 300 कोटी एवढी भव्य दिव्य अशी वाढ झालेली आहे. यावरची वसुलीसुद्धा 56-96% आहे आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणून यावर्षी आपल्याला हा विक्रमी नफा मिळालेला आहे. नेहमीप्रमाणे बँकेने 0% NPA हा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये बँकेने यावर्षी ज्या नवीन नवीन गोष्टी सुरू केलेल्या आहेत त्यामध्ये मोबाईल बँकिंग आणि पूर्वी ज्या NEFT वगैरे सगळ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या आहेत. याचा फायदा म्हणून ग्राहक मोठ्या प्रमाणात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे आकर्षित होत आहे. पुढील 2024-25ला बँकेनं 5,000 कोटीचा व्यवसाय पार करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं असून 100 कोटीच्या आसपास नफा नेण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार विजयी व्हावा म्हणून माजी आमदार बाळ माने यांनी नमो संवाद सभांचा धडाका लावला आहे.
नरेंद्र जी मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो। फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार। भारत माता की जय, वंदे मातरम। अब की बार 400 पार। देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा। भारत माता की जय, वंदे मातरम। अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार।
भारतीय जनता पार्टीचा देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो.
माजी आमदार तथा लोकसभा सहप्रभारी बाळ माने यांनी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथं 13 ते 27 एप्रिलपर्यंत 56 नमो संवाद सभा घेण्याचा धडाका लावला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मतदारांशी संवाद साधत आहेत.
आणि तुमच्या आमच्या भावी पिढ्यांसाठीची महत्त्वपूर्ण निवडणूक. 1947ला देश आणि त्यावेळी 75 वर्षाचा आपण आढावा घेतला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विमानतळ रत्नागिरीमध्ये आपल्याकडे येतोय आणि त्यामुळे अनेक असे विकासाचे प्रकल्प केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या माध्यमातून.
जे कार्य त्यांनी एक सकट टास्क म्हणून केलं, ते कार्य जेव्हा त्यांना भारतीय जनतेनं पंतप्रधान म्हणून स्वीकारलं.
ठेवलं नाहीये की तिथे महिलांनी काम केलं नाही. आज तुम्ही तिन्ही दलामध्ये.
महायुतीतर्फे अद्यापही उमेदवाराच्या नावाची घोषणा झाली नसली तरी माजी आमदार बाळ माने हे मात्र नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावे म्हणून मैदानात उतरले आहेत आणि शहर आणि ग्रामीण भागात मतदार संपर्क अभियान सुरू करून प्रचाराच्या कामाला लागले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवार आणि त्यांच्या पक्षानं किती खर्च करावा आणि कशा पद्धतीनं खर्च करावा यावर लक्ष ठेवण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांनी रत्नागिरीचे निरीक्षक म्हणून अंकुर गोयल यांची नियुक्ती केली आहे आणि त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेऊन मार्गदर्शन केलं. दरम्यान निरीक्षक अंकुर गोयल, निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह आदींनी जिल्हा माहिती कार्यालयात सुरू करण्यात आलेल्या माध्यम कक्षाला भेट देऊन पाहणी केली.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सन 2023-24 या आर्थिक वर्षात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेला 68 कोटींचा निव्वळ नफा. चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली गुड न्यूज. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा उमेदवार जाहीर झाला नसला तरी माजी आमदार बाळ माने यांनी मात्र सुरू केला प्रचाराचा धूमधडाका. आणि उमेदवाराने लोकसभा निवडणुकीत किती खर्च करावा यावर लक्ष ठेवण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांनी नियुक्त केलेले निरीक्षक अंकुर गोयल रत्नागिरीत दाखल, बैठका घेऊन घेतला आढावा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.